नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, जर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी असाल, म्हणजे मित्रांनो मोदी आवास घरकुल योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर तुमचा पहिला, दुसरा किंवा तिसरा हप्ता राहिला असेल तो हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, यासाठी राज्य शासनाकडून एक शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, घरकुल योजनेचे हप्ता वितरित करण्यासाठी एकूण चाळीस कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा एक शासन निर्णय घेण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकता. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस ते सन दोन हजार पंचवीस सव्वीस या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे. त्यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता तीन लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापक कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण रुपये तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणसाठ लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये इतका निधीची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, त्यानुसार संदर्भ क्रमांक चार ते नऊ येथील शासन ज्ञापनान्वये एकूण रुपये एक हजार दोनशे साठ कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापक कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सी बी डी बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, आता पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता वितरित करण्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे बघूया. आता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण रुपये चाळीस कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापक कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सी बी डी बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्यास या ज्ञापनाने मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या घरकुल योजनेचा पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता वितरित करण्यासाठी एकूण रुपये चाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, हा हप्ता सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशी प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.